मित्रांनो, जिल्हा न्यायालय लिपिक पदाच्या या ठिकाणी रिझल्ट डिक्लेअर होत आहे. सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागायला सुरुवात झालेली आहे. ज्या पण विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे सर्वांचं मनापासून मनापासून अभिनंदन. तात्काळ मला सुद्धा लगेच व्हॉट्सअपला आपण काय करायचं आहे, ही गुड न्यूज कळवायची आहे. बघा, आता चेक कसं करायचं ते आपण पाहणार आहोत जिल्ह्यानुसार. तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ही लिंक देतोय, त्या लिंकवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी प्लीज सिलेक्ट your district असं या ठिकाणी कॉलम येईल, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा जो पण या ठिकाणी जिल्हा आहे तर त्या जिल्हा काय करायचा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. मी या ठिकाणी एखादा जिल्हा सिलेक्ट करतो, जसं की समजा धुळे. या ठिकाणी जर गेलं तर अशी धुळेची या ठिकाणी वेबसाईट डिस्ट्रिक्ट कोर्टची या ठिकाणी ओपन होऊन जाईल. यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी रिक्रुटमेंट नावाचा या ठिकाणी ऑप्शन शोधायचा आहे क्विक लिंकमध्ये. मग क्विक लिंकमध्ये गेल्यानंतर रिक्रुटमेंटवरती क्लिक करायचं. रिक्रुटमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दलचे अपडेट या ठिकाणी दिसून येतील. सर्वात खाली जर आपण गेलं तर लेटेस्ट अपडेट तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही लेटेस्ट अपडेट या ठिकाणी आपल्याला दिसून येते. ठीक आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी select and wait list for the post of junior clerk या ठिकाणी स्पष्टपणे आपल्याला या ठिकाणी दिसून येते. तर त्याच्यावरती जर क्लिक केलं तर तुम्हाला काय होतं मित्रांनो, ही संपूर्ण यादी या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड होत आहे. त्यामध्ये तुम्ही तुमचं या ठिकाणी नाव चेक करायचं आहे. तर या पद्धतीने ही यादी संपूर्ण या ठिकाणी आपण बघू शकता. संपूर्ण या ठिकाणी काय झालेलं आहे मित्रांनो, सिलेक्ट लिस्ट या ठिकाणी क्लर्कसाठी लागलेले आहे. जे पण विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे सर्वांचं मनापासून मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन. सोबतच पुढील तयारी चालू ठेवायची. आपल्या रेल्वेची स्पेशल बॅच आहे फक्त 299मध्ये, सरळ सेवेची बॅच आहे 399मध्ये आणि सर्वच एकत्रित तुम्हाला पाहिजे असेल सरळ सेवा, रेल्वे, MPSC combine तर फक्त आणि फक्त 499मध्ये तुम्हाला हे सर्व भेटून जात आहे. धन्यवाद.